नमस्कार, मी ऐश्वर्या हटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते.
नमस्कार, माझं नाव Tushar kavale. तुम्ही मला R K Tushar म्हणून ओळखतात. आज आम्ही लोकनिर्धार चॅनलचा interview करायला आलो आहे. आमची फिल्म येते जन्मऋण. त्यात मी एक कॅरेक्टर केलं आहे दिलीप नावाचं आणि आमच्या फिल्ममध्ये Sukanya Kulkarni मॅम आहेत, मनोज जोशी आहेत आणि मी आहे आणि बरेच लोक आहेत. आणि
क्या बे, क्या चल रहा है?
अरे मी ते interview करून आलो ना.
तू interview काय करतोय? ती कशाला आली मग आपल्याकडे?
अरे पण मला सांगितलं होतं interview करायला.
नाही नाही नाही, ती तुझा interview घेणार आहे.
मी अरे यार क्या यार, तू नागपूरचा आहे क्या?
क्या बे तू भी.
अरे तू नागपूर नागपूरहून आली आणि तू असं
हा.
हो ना,
का करून राहिली बाबा?
एक एक मिनिट, हे तुमचं नागपुरी नंतर आपल्या सिनेमाबद्दल आपण इथे बोलायला आलोय, तर शुद्ध मराठीत बोल, कळलं ना?
मला माहिती होत.
आ, शुद्ध मराठीत बोलायचं. बरं,
म्हणजे आम्हाला कळेल अशी. तुमची पण मराठी मराठीच आहे, पण एक प्रमाण भाषा आपल्या प्रेक्षकांना कळायला हवी.
असं का?
देशील का तिच्याकडे माईक आता?
अरे बाबा अ, अ, घे ना माईक, घे ना बाबा तू कर ना.
नमस्कार, लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपल्याकडे एक खास मित्र बोलू शकतो, कारण नागपूरचेच आहेत, माझ्याच गावचे, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया या चित्रपटाबद्दल.
येस. जसं की तुम्ही ऐकलं, माझं नाव Tushar kavale, R K Tushar. आम्ही हा चित्रपट दापोलीमध्ये शूट केला होता. अं, त्यात फिफ्टीन डेज आम्ही दापोलीमध्ये शूट केलं होतं याचं आणि खूप मजा आली, खूप मजा आली. अं, जसं काही अं, अं, सुकन्या मॅमनी सांगितलं की आम्ही एकत्र होतो पंधरा दिवस, आम्ही ट्रॅव्हल करायचो, तिकडे ब थांबायचो, चहा प्यायचो, खूप मजा, म्हणजे समुद्र किनाऱ्यावर असे मस्त तिकडे लॉंग ड्राईव्हवर, म्हणजे आ- तिकडे शूटिंग पण आमचं तिकडेच व्हायचं आणि बरेच बरेच वेगवेगळ्या लोकेशन्सवर आम्ही थांबून मजा करायचो, शूटिंग पण करायचो. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे दापोलीमध्ये फर्स्ट आमचं शेड्यूल लागलेलं होतं, म्हणून मला स्क्रिप्ट काही ची- तीन चार दिवसाआधी मिळाली होती आणि स्क्रिप्ट वाचून झाल्यावर मी गेलो दापोलीला. सुपन सुकन्या मॅम बरोबरच दापोलीला गेलो होतो आम्ही सगळे एकत्र, आम्ही दोघी एकत्र गे- आम्ही दोघे एकत्र गेलो होतो. तिकडे गेल्यावर सुकन्या मॅमनी माझ्याबरोबर खूपदा सीन्सची रिडिंग केली आणि मला त्यामुळे खूप कॉन्फिडन्स मिळाला. मॅम नसत्या तर म्हणजे मला तेवढा कॉन्फिडन्स कदाचित मिळाला नसता. आणि ऑफकोर्स मला वर्ष खूप वर्ष झाली इंडस्ट्रीमध्ये काम करून, दहा वर्ष झाली आहे, पण तो एक आम्ही कोंकणाई कोंकणी जो स्वाद आहे पिक्चरमध्ये, फिल्ममध्ये, तो एक ते रिदम जी आहे ती फॅमिलीची आमच्या, मी, मनोज सर, सुकन्याताई, ती रिदम सेट करायसाठी आम्हाला म्हणजे मला ऑब्व्हियसली खूप त्याच्या मागे म्हणजे मला विचार करावा लागला, कारण मी नागपूरचा असल्यामुळे मला कोंकणी कल्चर अजिबात माहिती नाही आहे. तिथलं जेवण कसं असतं, तिथलं राहणं कसं असतं, तिथे काय लोकांना आवडतं किंवा कसे राहतात लोक, ते काही आहे. तर मला खूप मजा आली, खूप नवीन एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी आणि खूप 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 हेल्प मिळाली मला मॅडमची आणि सरांची पण. सरांनी आणि मॅडमनी मला खूप सांभाळून घेतलं सीन्समध्ये. आम्ही मोठमोठे सीन्स करायचो आणि मजा केली आम्ही तिकडे. बाकी मस्त मजा आली.
एक फनी मोमेंट तुम्ही सांगाल तर तुमच्या दोघांचं?
फनी मुवमेंट, असे भरपूर फनी मुवमेंट्स होते. मॅम आणि मी एकाच म्हणजे ब- एकाच हॉटेलमध्ये आणि मग मी आम्ही व्हॅनिटीमध्ये पण आजूबाजूलाच असायचो, म्हणून आम्ही बोलायचो, मॅम अरे तुला हे नाही माहीत, तुला ते नाही माहिती. मग मी मॅडमला मी पण म्हण- बोल- बोलायचं, मॅम तुम्ही हे इकडे बघा, हे हा असा व्हिडिओ असतो आणि याला आपण असं एडिट करूया आणि आपण ह्या वेळेला असं पोस्ट करूया, या वेळेला रीच मिळते. तर मी पण मॅमला बऱ्याच गोष्टी सांगायचो आणि मॅम पण मला बऱ्याच मला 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 मॅम एकदम कल्चरशी जोडून ठेवायचे. म्हणजे मॅम म्हणजे मला खरंच मॅम सोबत राहून असं वाटलं की मी जरा खूप पुढे, म्हणजे आपल्या आजच्या आमची जी जनरेशन आहे त्या त्या जनरेशनमध्ये आम्ही वाहवत जातो. आणि मॅमनी मला ते रूट्स, आपले रूट्स काय, आपले ब- ग्रंथ किंवा ब- आ, खूप काही आपले म्हणजे मराठीमध्ये आपले काय म्हणतात पुस्तकं आहेत, त्या त्याचं त्याचं नॉलेज वगैरे मॅमनी मला खूप दिलं ऑब्व्हियसली.
पुस्तकं.
आणि ती ते मी ते- असं नाही की मी ते फक्त ऐकून इक- इकडनं ऐकून इकडनं म्हणजे हे केलं. अं, मी त्याबद्दल गुगल पण करायचो की मॅम मला सांगतायत त्याचं महत्त्व काय. आणि मॅमनी जसं आता सांगितलं की आपण ते आपल्यामध्ये आत्मसात जेव्हा करतो तेव्हा आपले आयुष्य आपोआप चेंज होतं, चेहऱ्यावरती तेज येतो, कॉन्फिडन्स एक वेगळा असतो, सात्विक कॉन्फिडन्स असतो आणि तो कॉन्फिडन्स आपल्याला आयुष्यभर मला वाटतं कामात येतो.
मी त्याचं डाएट तिकडे मोडायला लावलं होतं, एवढं मात्र आहे की आम्ही एकतर काय कोकणात गेल्यानंतर खूप गोष्टी खूप छान छान खायला मिळत असतं खरं तर.
हो.
तर ते तो खात नव्हता, नाही माझं डाएट आहे, मला एवढंच फक्त खायचंय, मी तेवढंच फक्त खाणार. म्हणलं चल रे आपण दिवसभर काम करतो, खा तू इथे. आणि एक सीन होता, घावन घावणं करते मी आणि ते खायचे होते त्याला. तर त्याला इतकं टेन्शन आलं होतं, बापरे माझं डाएट आहे. म्हटलं तू खा मुकाट्याने, नंतर बघू. आणि कामाच्या बाबतीत असं करायचं नाही, काम म्हणजे काम. आणि त्याने एक तुकडा घेतला आणि त्याला कळलं की तो काय मिस करतोय, त्याने अजून खाल्ला. आणि त्या सीन मध्ये ते खाण्यात इतका गुंग झाला होता की त्याचे रिटेक इतके झाले की ते जवळजवळ सगळे घावणं त्याने संपवली होती. पण त्या दिवशी त्याचं आम्ही मोडलं होतं डाएट. पण अशा गमती जमती खूप झाल्या. किंवा ब-, आम्ही जिथे राहा जिथे शूटिंग चालू होतं आमचं, ते आमच्या व्हॅनिटीज वरती होत्या आणि ते शूटिंग होतं खाली त्या घरामध्ये. आणि तिथे प्रत्येक वेळेला जायचं यायचं. बरं आंबेही आम्ही तिकडे भरपूर खाल्ले. आणि जिथे आम्ही शूटिंग करत होतो तिकडे मोठं आंब्याचं झाड होतं, त्यामुळे आमचं सगळं युनिट मुळे त्याच्या मागे लागते, कारण ते क-, व्यवहारच होतं असं मला वाटतं. पाडायचं, दुपारी मस्तपैकी भेळ बीळ करायची, कैरी त्याच्यामध्ये घालायची आणि खायचो. अशा मी खूप गमती जमती तिकडे गेला. पण कामही तितकंच केलं बरं का, कामाच्या बाबतीत कधी आम्ही हयगय केली नाही. पण अशा खूप गोष्टी आम्ही केल्या. किंवा म्हटलं तसं की जाताना येताना आम्ही खूप मस्ती करायचो. आणि मग हे छान दिसलं की थांबून फोटो काढा, व्हिडिओ शूट करा, आणि त्याला सांगायचं तू कर, तू कर, तू छान करतोस आणि मला टॅग कर.
ते किती एवढे फोटो आहे ना आमच्याकडे आता की ते आता अपलोड करू आम्ही.
तर त्यामुळे आता आता अपलोड करता येईल. पण अशा खूप गमती जमती आहेत.